केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या सरोगसीद्वारे बालकाला जन्म देणाऱ्या आईसाठी आणि त्या बालकाच्या पालकांसाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाद्वारे सरोगसीद्वारे जन्म देणाऱ्या मातेप्रमाणेच केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या पालकांना देखील मातृत्व आणि पितृत्व रजा मिळणार आहे. आता सरोगसीच्या बाबतीत केंद्र सरकारचे कर्मचारी असलेल्या सरोगेट मातेला एकशे ऐंशी दिवसांची मातृत्व रजा मिळणार असून सरोगेट मातेप्रमाणेच त्या बालकाची पालक माता जिला दोनपेक्षा कमी जीवित मुले आहेत आणि जर ती सरकारी कर्मचारी असेल तर तिलाही एकशे ऐंशी दिवसांची प्रसूती रजा मिळणार आहे. या संदर्भात आज अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. यासाठी केंद्रीय नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे बहात्तरमध्ये सुधारणा करण्यात आली असून बालकाची पालक माता बालसंगोपन रजा मिळवण्यासाठी देखील पात्र असणार आहे. यासोबतच सरोगसीसाठी पितृत्व रजेबाबतही मोठा निर्णय घेण्यात आला असून आता दोनपेक्षा कमी जीवित मुले असलेल्या केंद्र कर्मचारी पालक पित्याला सुद्धा सरोगसीद्वारे मुलाच्या जन्मानंतर सहा महिन्यांच्या आत पंधरा दिवसांची पितृत्व रजा मिळण्याचा हक्क मिळाला आहे.